सांगलीतल्या खानापूर मिरज तालुक्यालाही अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा फटका बसलाय. या भागाला तुफान गारपिटीनं झोडपलंय. मिरज तालुक्यातल्या नरवाड इथं तुफान गारपीट झालीय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला हा घास पुन्हा एकदा निसर्गाने हिरावून घेतलाय. आज दुपारी रिमझिम पावसाला आधी सुरुवात झाली आणि त्यानंतर मुसळधार पाऊस झाला. या तुफान गारपिटीला सुरुवात झाली. एक ते दोन तास झालेल्या या गारपिटीनं शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा नुकसान केलं आहे. फळबागांचं यामध्ये मोठं नुकसान झालंय. दरम्यान सरकारने लवकरात लवकर नुकसानग्रस्त शेती पीक आणि फळबागांची पाहणी करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकरी करू लागले आहेत. गारपिटीचा अक्षरशः खच पडलेला दिसतोय. आपण या दृश्यात पाहू शकता, रस्त्याच्या कडेने झाडांची पडझड देखील झाली आहे. यामुळे नागरिकांना नाहक त्रास सोसावा लागतोय. आपण गारपिटी संदर्भातील महत्वाची बातमी पाहतोय. आज सांगली जिल्ह्याला गारपिटीनं अक्षरशः झोडपून काढलंय. मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट झाली आहे. रस्त्याच्या दुतर्फा अशा प्रकारे गारपिटीचा खच पडल्याचं दिसतंय. मागील काही दिवसांपासून राज्यातील तापमानात चांगली वाढ झाल्याची पाहायला मिळत होती. अशातच गारपीट झाल्याने वातावरणात थोडासा गारवा निर्माण झाला आहे. मात्र शेतकरी या गारपिटीने होरळून निघालाय. दरम्यान तुमच्यासाठी महत्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.